नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहतात नव महाराष्ट्र. आज आपण मुंबईमधील जी GS Mahanagar Bank आहे त्या बँकेचं मतदान आज 1 जून रोजी झालं आणि या जी लढाई आपण म्हणतो अटीतटीची अशी जी झाली त्यामध्ये सासू विरोधात सून अशा प्रकारची ही निवडणूक झाली. सॉलिसिटर गुलाबराव शेळके यांनी 1973 साली या बँकेचा श्री गणेशा मुंबईतील काळा चौकी येथील अभुदयनगर या ठिकाणी केला. अतिशय 10-10 रुपये भागभांडवल काढून त्यांनी या बँकेची सुरुवात केली. त्यांना त्यानंतर अनेक सहकारी मिळाले. ती बँक प्रगतीपथावर गेली आणि त्यानंतर गुलाबराव शेळके यांचं अचानक निधन झालं. त्यानंतर त्यांचे चिरंजीव श्री उदय शेळके यांनी या बँकेची धुरा सांभाळली आणि ती बँकेची जी घोडदौड आहे ती सुरू असतानाच त्यांचं पण अचानक निधन झालं आणि मग त्यानंतर त्या ठिकाणी सुमनताई शेळके या गुलाबराव शेळके यांच्या पत्नी अध्यक्षा झाल्या. या अगोदरसुद्धा त्या काही काळ 5 वर्ष अध्यक्षा होत्या, कारण 10 वर्षापेक्षा जास्त एका अध्यक्षाला त्या बँकेत अध्यक्षपद भूषवता येत नाही. मग गुलाबराव शेळके यांनी त्यांना त्यावेळी अध्यक्ष केलं होतं. 5 वर्षानंतर पुन्हा गुलाबराव शेळके अध्यक्ष झाले. गुलाबराव शेळके यांनी मुंबई जिल्हा बँक असेल, महाराष्ट्र राज्य सहकारी बँक असेल, अशा बँकांवरती सुद्धा अध्यक्षपद भूषवलं होतं आणि सहकारातील एक धुरंधर म्हणून त्यांची ओळख होती. त्यानंतर पारनेर तालुका सहकारी साखर कारखाना या ठिकाणी देखील त्यांनी काही काळ कारभार केला. ते त्या ठिकाणी देखील अध्यक्ष होते, परंतु दुर्दैवाने तो कारखाना बंद पडला आणि अशामुळं गुलाबराव शेळके असतील किंवा उदयराव शेळके असतील यांचं निधन झाल्यानंतर सुमनताई शेळके या ठिकाणी अध्यक्ष झाल्या. परंतु आता ही जी आज निवडणूक झाली या निवडणूकमध्ये खरं तर गीतांजलीताई शेळके यांच्या मागे राजकीय आपण नेते म्हणूया, अजित पवार असतील, बाळासाहेब थोरात असतील, खासदार निलेश लंके असतील, आमदार काशीनाथ दाते असतील, गणेश नाईक, सगळे रथी महारथी आपण राजकारणातले म्हणू, हे गीतांजली शेळके यांच्या मागे खंबीरपणे उभे होते. त्याचप्रमाणे सीताराम अडसूळ असतील, लक्ष्मण गाजरे असतील, भास्कर खोशे असतील किंवा जे मॅनेजर MD ज्यांना या बँकेचा दीर्घकाळ अनुभव होता मॅनेजर म्हणून, ते श्री कांचन हे देखील या पॅनलच्या सपोर्टला उभे होते. आणि मग त्यांनी ज्यावेळी तिकीट वाटपाचा विषय आला त्यावेळी त्यांनी जे जुने जाणते होते आणि त्यांचे नवीन पुढची पिढी त्यांचा या पॅनलमध्ये समावेश केला. तर दुसरीकडे सुमनताई शेळके यांच्याकडे त्यांची मुलगी जी स्मिता शेळके पटेल आणि इतर काही उमेदवार अशा प्रकारची लढाई होती. आज त्या निवडणूक या पॅनलची झाली. उद्या 2 जूनला या निवडणुकीचा निकाल लागेल. तर आपण पाहणार आहोत मित्रांनो आज कशा प्रकारची मतदान या ठिकाणी झालं. आणि या आज जे मतदान झालं मित्रांनो ते या अगोदर सर्वात म्हणजे मागच्या वेळी जे मतदान 5-10 वर्षापूर्वी झालं त्यापेक्षाही कमी मतदान आज झालेलं आहे. आपण जर एकंदर पाहिलं तर या बँकेत एकूण म्हणजे जे मतदान झालं ते 17,681 मतदान झालं. टोटल मतदार होते म्हणजेच जे सभासद आहेत ते 69,80,421, म्हणजे जवळजवळ 70,000 मतदारांमधून फक्त 17,681 लोकांनी मतदान केलं. आणि त्यानुसार जी टक्केवारी जी आज मतदानाची झाली ही 25% .47 अशा प्रकारचं हे मतदान झालं. म्हणजे 25%च आपण धरूया अशा प्रकारचं मतदान झालं. काही ठिकाणी पावसाची रिमझिम सुरू असल्यामुळे देखील मतदार या ठिकाणी आलेले नाही मतदान करायला, परंतु मतदार मात्र मतदान करण्यास यावेळी इच्छुक नव्हते असं यावरून दिसतंय. मग मतदारांना बाहेर पडण्यामध्ये हे जे दोन्ही पॅनल आहेत हे कुठेतरी कमी पडले असं दिसतं किंवा मतदारांना या बँकेच्या मतदानामध्ये काही रस नाही असं यावरून दिसून येत होतं. याची कारणं मात्र यांना शोधावं लागतील, कारण मतदार अनभिज्ञ का, ते का मतदान करत नाही याचं देखील एक उत्तर शोधायला हवं. आता आपण जर काही ठिकाणी पाहिलं, मुंबईमध्ये सर्वात कमी मतदान झालं मित्रांनो. जे जे आता आपण पाहतो 32 ठिकाणी या मतदान बँकेच्या निवडणुकीचं झालं. 32 प्रभागांपैकी आपण जर कुलाब्याला पाहिलं तर 3746 मतदार कुलाब्यात होते, परंतु फक्त 581 लोकांनी मतदान केलं. परेलमध्ये 3970 लोकांचं मतदान होतं, त्या ठिकाणी फक्त 551 म्हणजे 550 लोकांनी मतदान केलं, म्हणजे 13% त्या ठिकाणी. त्याचप्रमाणे लालबागला ज्या ठिकाणी बँकेची ऑफिस आहे किंवा त्या ठिकाणी जास्त मतदार आहेत, एकूण मतदार होते 4822 पैकी फक्त 572 लोकांनी या ठिकाणी मतदान केलं, म्हणजेच त्या ठिकाणी 11.86% मतदान झालं. त्यानंतर आपण पाहिलं घाटकोपरला 6091 मतदार होते, त्या ठिकाणी फक्त 833 लोकांनी म्हणजे 13.68% या ठिकाणी मतदान झालेलं आहे. आणि अशा प्रकारे आपण जर पाहिलं चेंबूर असेल किंवा विक्रोळी, बोरिवली, भिवंडी, कल्याण, त्याप्रमाणे ठाणे, उल्हासनगर, बोईसर, ऐरोली, कामोठे, कामोठ्यामध्ये बहुसंख्य आपले पारनेरकर आहेत, त्या ठिकाणी 3357 मतदान होतं एकूण पैकी 1004 मतदान झालं, म्हणजे जवळजवळ त्या ठिकाणी 29% मतदान म्हणजे चांगलं मतदान त्या ठिकाणी झालं. त्याचप्रमाणे तुर्भ्याला 4317 मतदान होतं, त्यापैकी 1060 अशा प्रकारे मतदान झालं, म्हणजे 24% या ठिकाणी मतदान झाले. सर्वात जास्त मतदान उरणला मित्रांनो झाले. त्या ठिकाणी 527 मतदार होते उरणला, पैकी 270 लोकांनी मतदान केलं, म्हणजे 51% जवळजवळ मतदान या ठिकाणी झालं. त्यानंतर चंदननगर जे आहे त्या ठिकाणी ठाण्याला 3775 मतदान होतं, त्या ठिकाणी 1550 म्हणजे 41% मतदान झालं. अशा प्रकारे मार्केट यार्ड असेल, शिक्रापूर या ठिकाणी देखील 462 मतदान होतं, पैकी 254 म्हणजेच 54% मतदान झालं. त्याचप्रमाणे बारामतीला 200 मतदान होतं, 116 मतदारांनी त्या ठिकाणी भाग घेतला, 58% म्हणजे टक्केवारी सगळ्यात जास्त मतदान. त्याचप्रमाणे अहिल्यानगरला 2004 मतदान होतं, पैकी 858 लोकांनी मतदान केलं, म्हणजे 42% मतदान झालं. पारनेर तालुक्यातील ही बँक असल्यामुळं 1730 या ठिकाणी मतदार होते, पैकी 958 लोकांनी म्हणजे 55% लोकांनी मतदान केलं, म्हणजे सर्वात जास्त टक्केवारी ही पारनेरमध्ये झाली. त्याचप्रमाणे संगमनेरला 466 मतदार होते, त्यापैकी 376 म्हणजे 80% मतदान संगमनेरमध्ये झालं. आणि कोपरगावला 579 पैकी 499 म्हणजे 86%, म्हणजे कोपरगावला टक्केवारी सर्वात जास्त मतदान कोपरगाव संगमनेरला झालेलं आहे मित्रांनो. आणि निघोजला 1899 मतदान होतं, पैकी 950 म्हणजे 50% मतदान निघोजमध्ये झाले. आणि अशा प्रकारे संभाजीनगर असेल किंवा वाळून नांदेड या ठिकाणी देखील 24-50 म्हणजे एकंदरीत 25.47% मतदान झाले. 17,681 लोकांनी मतदान केले, म्हणजेच म्हणजे खूपच कमी मतदान यावेळी झालेले आहे. आता उद्या 2 तारखेला या निवडणुकीचा GS महानगर बँकेचा निकाल लागेल आणि एकंदरीत जे चित्र होतं मित्रांनो त्यामध्ये गीतांजलीताई शेळके यांचं पॅनल म्हणजे पूर्ण बहुमतामध्ये हे पॅनल निवडून येईल असं आजच्या मतदानाचं जे चित्र होतं मतदानामध्ये त्या दिसत होतं सगळीकडं. जेव्हा आम्ही सगळीकडे काही लोकांशी चर्चा केली मतदान कसं झालं, तर काही ठिकाणी लोकांनी सांगितलं की ज्या सुमनताई यांच्या पॅनलचं बूथ देखील लागलेलं नव्हतं. आणि अशा प्रकारे वन साईड आपण ज्याला निवडणूक म्हणतो ती आजची झालेली आहे. तरीसुद्धा काही अंशी जर सहानुभूती सुमनताईंना मिळाली तर त्यांच्या 1-2 काही अशा सीटा येऊ शकतात, परंतु मतदार राजा असतो मित्रांनो. उद्या 2 तारखेला या निवडणुकीचं चित्र स्पष्ट होईल, कोणता पॅनल निवडून येतो हे आपणास उद्या कळेल. तूर्त इतकेच. नवमहाराष्ट्रासाठी अरुण आंधळे पाटील, मुंबई.